आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर शुक्रवारी सतरा ऑक्टोबरला आहे वसुबारस. वसुबारसपासूनच दिवाळीची सुरुवात ही समजली जाते आणि दिवाळीचा पहिला दिवा हा वसुबारस दिवशी लावला जातो. त्यामुळे बघा, शुक्रवारी सतरा ऑक्टोबरला वसुबारस दिवशी आपल्याला न विसरता गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. आपल्या मुलांची चांगली प्रगती व्हावी, आपल्या कुटुंबाची, घरादाराची चांगली प्रगती व्हावी आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, वैभव, ऐश्वर यावे, वर्षभर आपल्याला धनधान्याची कमतरता पडू नये आणि लक्ष्मीने अखंड आपल्या घरामध्ये वास करावा, यासाठी प्रत्येकाने वसुबारस दिवशी हा उपाय करायचा आहे. म्हणजेच गाईला न विसरता ही वस्तू खाऊ घालायची आहे. बघा, प्रत्येक तिथीचं हे अत्यंत महत्त्व असतं. त्यामुळे ज्या त्या तिथी दिवशी जर आपण शुभ अशा गोष्टी केल्या तर नक्कीच आपल्याला त्याचे शुभ लाभ येणाऱ्या वर्षभरात हे मिळत असतात. त्यामुळे बघा, ज्या मुख्य तिथी आहेत त्या तिथी दिवशी आपल्याला काही गोष्टी अवश्य करायच्या आहेत. अश्विन वद्य द्वादशी ही गोवत्स द्वादशी किंवा वसुबारस म्हणून ओळखली जाते. या दिवशी गायीची तिच्या पाडसासह पूजा करण्याला विशेष महत्त्व असते. आणि बघा, जर काही आपण पदार्थ या वसुबारस दिवशी गायीला आणि तिच्या पाडसाला खाऊ घातले तर याचे शुभलाभ आपल्याला मिळतात आणि आपल्या मुलांची, आपली, आपल्या पतीची चांगली प्रगती वर्षभरामध्ये होते. त्यामुळे बघा, प्रत्येकाने ही गोष्ट करायची आहे. प्राचीन काळापासून हिंदू लोक गायीला पवित्र मानत आलेले आहेत. गायीमध्ये तेहतीस कोटी देव असतात असं म्हटलं जातं. त्यामुळे बघा, गायीला गोमाता असं देखील म्हटलं जातं. आणि विशेष म्हणजे गायीला गोमाता त्याचबरोबर कामधेनू असं म्हटलं गेलेलं आहे. समुद्रमंथनामध्ये कामधेनूची प्राप्ती झालेली, त्यामुळे बघा गायीला कामधेनू असंही म्हटलं जातं. कारण जर आपण एखादी इच्छा मनामध्ये ठेवून जर गायीची सेवा केली, गोमातेची सेवा केली तर आपली प्रत्येक इच्छा गोमातेच्या आशीर्वादाने पूर्ण होत असते. त्यामुळे बघा, अवश्य वसुबारस दिवशी आपल्याला गायीला ही वस्तू खाऊ घालायची आहे. असं म्हणतात की जर आपण एखादी इच्छा मनामध्ये ठेवून गोमातेला, गायीला घास खाऊ घातला तर ती इच्छा भगवान विष्णूंपर्यंत पोहोचत असते, देवी देवतांपर्यंत पोहोचत असते आणि येणाऱ्या काही दिवसांमध्येच आपली ती इच्छा पूर्ण होण्याचे अनेक मार्ग आपल्याला दिसत असतात किंवा ते मार्ग आपल्या समोर येतात. म्हणूनच आपल्या मनामध्ये इच्छा जर काही असेल तर त्या इच्छा प्राप्तीसाठी देखील तुम्ही वसुबारस दिवशी गायीला ही वस्तू खाऊ घालू शकता.
भले तुम्ही वसुबारसचा उपवास केलेला नाही किंवा व्रत केलेलं नाही, पण जर तुम्ही ही वस्तू गाईला पूर्ण मनोभावाने खाऊ घातली तर बघा तुमच्या अनेक इच्छा पूर्ण होतात. शिवाय अडकलेली जी कामं आहेत, दिवसेंदिवस रखडलेली आहेत, ती कामे देखील मार्गी लागतात. धनप्राप्तीचे योग जुळून येतात. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करते. त्यामुळे बघा वसुबारस दिवशी काही गोष्टी करणं आणि गाईला विशेष करून काही पदार्थ खाऊ घालणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता बघा, वसु म्हणजेच द्रव्य, धन आणि त्यासाठी असलेली बारस म्हणजे द्वादशी असा वसुबारसचा अर्थ आहे. आपल्या घरामध्ये धनधान्य हे भरपूर प्रमाणामध्ये असावं, धनधान्याचा साठा कधीही संपू नये, वर्षभर आपल्या घरामध्ये लक्ष्मीने अखंड वास करावा अशी इच्छा मनामध्ये ठेवून आपण ही गोष्ट किंवा ही वस्तू गाई वासराला खाऊ घालायची आहे. आता बघा, वसुबारस दिवशी आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या आहेत हे मी आधी तुम्हाला सांगते. तर सतरा ऑक्टोबरला शुक्रवारी वसुबारस आहे. या दिवशी सगळ्यांनीच घरामध्ये विशेष करून महिलांनी लवकर उठायचं आहे आणि डोक्यावरून स्नान करायचे आहे, म्हणजे आपले केस पण स्वच्छ करायचे आहेत. त्यानंतर बघा, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायला आपल्याला विसरायचं नाही. त्याचबरोबर तुळशीसमोर महिलांनी अवश्य दिवा लावायचा आहे. सकाळी देखील आणि संध्याकाळी देखील वसुबारस दिवशी आपल्याला तुळशीसमोर दिवा हा लावायचा आहे, कारण वसुबारस म्हणजेच त्या दिवशी रमा एकादशी असते, एकादशीचा तो दिवस असतो आणि एकादशी ही विष्णूंना समर्पित असते. ज्या घरामध्ये एकादशीचे व्रत किंवा एकादशीला विष्णूंची सेवा केली जाते, उपासना केली जाते, त्या घरामध्येच माता लक्ष्मी अखंड वास करते. आणि एकादशीच्या दिवशी तुळशीसमोर अवश्य आपल्याला सकाळी आणि संध्याकाळी दिवा लावायचा आहे. त्यामुळे बघा, महिलांनी ही गोष्ट विसरू नका. सकाळी उठल्याबरोबर आपलं उंबरठा जो आहे त्याला हळदीचं लेपन करा, स्वस्तिक काढा मुख्य दरवाजावर हळदीने किंवा कुंकवाने आणि तुळशीसमोर दिवा लावून आपल्याला तिथे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर नित्य देवपूजा करायची आहे. तुम्हाला गाय वासराची मूर्ती प्रत्येकाने घरामध्ये आणायची आहे आणि गाय वासराच्या मूर्तीचं पूजन करायचं आहे. हे खूप महत्त्वाचं आहे. वसुबारस दिवशी आपल्या घरामध्ये सर्वांनी छोटं का होईना गाय वासराचं पूजन करा. त्याचबरोबर बाळकृष्णाच्या मूर्तीला दुधाने पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे, कारण श्रीकृष्ण म्हणजेच विष्णूंचा आठवा अवतार आहे. त्यामुळे बघा, कृष्णाला अशा प्रकारे अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर जिथे वसुबारसची पूजा केलेली आहे तुम्ही गायवासराची, तिथेच तुम्ही श्रीकृष्णाची स्थापना करायची आहे. आणि बघा, अशा प्रकारे आपल्याला गाईला गुळाचा किंवा खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी श्रीकृष्णांना तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. गाई वासराच्या समोर देखील तुळशीपत्र ठेवायचं आहे, कारण एकादशी आहे. एकादशी दिवशी श्रीकृष्णाला म्हणजेच विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करायला विसरायचं नाही. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला जास्तीत जास्त जप करायचा आहे. तर या काही महत्त्वाच्या गोष्टी आहे, प्रत्येकाने करायच्या आहेत. आणि लक्षात घ्या, दिवाळीचा पहिला दिवा जो असतो तर तो या दिवशी लागत असतो, म्हणजे वसुबारस दिवशी लागत असतो. त्यामुळे देवघरामध्ये किंवा देवघरासमोर जेव्हा तुम्ही वसुबारसचं पूजन करणार आहात तेव्हा पहिली पणती तुम्ही तिथे प्रज्वलित करायची आहे. म्हणजे दिवाळीची पहिली जी पणती आहे, पहिला दिवा जो आहे तर वसुबारसचे पूजन करत असताना देवघरासमोर प्रज्वलित करायचे आहे. त्या त्याचबरोबर तुळशीसमोर देखील अशी पणती तुम्ही ठेवायची आहे. तर बघा, या गोष्टी अवश्य तुम्ही करा. पणत्या घेत असताना नवीन पणत्या आणा वसुबारस दिवशी, पाच का होईना नवीन पणत्या आणा. वापरलेल्या कुठेतरी उपायासाठी वगैरे अशा पणत्या घेऊ नका, फक्त पाच तुम्ही विकत आणा. आणि वसुबारस दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर जिथे तुम्ही पूजन केलेलं आहे वसुबारसचं तुमच्या देवघरासमोर, तर तिथे तुम्ही पणती पहिली जी आहे दिवाळीची ती लावायची आहे. त्यानंतर तुळशीसमोर देखील एक पणती तुम्हाला ठेवायची आहे. तर या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. आता बघूया आपण गाईला कोणती वस्तू आपल्याला खाऊ घालायची आहे. आता बघा, आपल्याला काय करायचं आहे, हळदीचं पान आणायचं आहे. ते एखाद्या पाटावर किंवा मग तामणामध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. आता वसुबारस दिवशी गाय आणि वासराला गवारीची भाजी म्हणजे गवारीच्या शेंगा ज्या असतात त्याची भाजी आणि बाजरीची भाकरी हे नैवेद्य म्हणून केलं जातं आणि ते आपण या दिवशी खायचं असतं. त्यामुळे या दिवशी गवारीची भाजी, बाजरीची भाकरी हे आपल्या जेवणामध्ये आपण बनवायचं आहे. इतर पण गोष्टी तुम्ही बनवू शकता, पण बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगांची भाजी आपल्याला विशेष करून बनवायची आहे. तर बघा काय करा, तुम्ही बाजरीची भाकरी घ्यायची आहे, त्यावर थोडीशी गवारीच्या शेंगांची भाजी ठेवायची आहे. या दिवशी गवारीची भाजी आणि बाजरीच्या भाकरीला विशेष महत्त्व असते. आता त्याच भाकरीवर आपल्याला गूळ आणि थोडीशी चणाडाळ ठेवायची आहे. ही चणाडाळ तुम्ही भिजवून घ्या किंवा तशीच ठेवली तरी चालेल, पण गूळ आणि चणाडाळ आपल्याला त्या भाकरीवर ठेवायची आहे. आणि त्याचबरोबर एक तुळशीचं पान आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे ती तुम्हाला गोमातेला बोलून दाखवायची आहे आणि गोमातेला प्रार्थना करायची आहे, माझी अशी अशी इच्छा आहे किंवा माझं असं असं काम आहे ते अडकलेलं आहे, अडलेलं आहे, तर ते लवकरात लवकर पूर्ण व्हावं अशी तुम्हाला इच्छा बोलून दाखवायची आहे. अकरा वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. ओम गोमाते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि ते तुळशीपत्र तुम्हाला त्या नैवेद्यावर ठेवायचं आहे. काही वेळ तो नैवेद्य तसाच तुमच्या देवघरामध्ये गायवासरासमोर राहू द्यात आणि थोड्या वेळाने तुम्हाला ते सगळं उचलायचं आहे. म्हणजे जे बाजरीची भाकरी, त्यावरती गवारीची भाजी ठेवलेली आहे, चणा डाळ, गूळ आणि जे तुळशीपत्र आपण ठेवलेलं आहे हे तुम्हाला उचलायचं आहे आणि गाईला खाऊ घालायचं आहे. तिथे वासरू असेल तर अवश्य तुम्ही वासराला देखील खाऊ घालू शकता. तर बघा, गोशाळा असेल तर तिथे तुम्ही जाऊ शकता किंवा घराशेजारी गाय आलेली असेल तर तिला ती तुम्ही खाऊ घालू शकता. खाऊ घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे आणि गाईच्या पायाखालची जी माती आहे ती मस्तकाला लावायची आहे आणि थोडीशी माती तुम्हाला घरामध्ये आणायची आहे. ही माती घरामध्ये आणल्यानंतर तुम्ही एखाद्या पुडीमध्ये ती ठेवू शकता. यामुळे बघा आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाहीत, आपली अडलेली कामे मार्गी लागतात. त्यामुळे आपल्याला हा उपाय करायचा आहे. नक्की तुम्ही गाईला या वस्तू खाऊ घाला. या दिवशी बघा चणा डाळ, बाजरीची भाकरी, गूळ आणि गवारीची शेंग हे खाऊ घालण्याला विशेष महत्त्व आहे. गाईला हे नक्की खाऊ घाला आणि त्याचबरोबर तुळशीपत्र खाऊ घालायला विसरू नका. तुळस ही विष्णुप्रिय आहे आणि बघा विष्णूंच्या पूजनामध्ये तुळस ही अतिशय महत्त्वाची आहे आणि त्यांना नैवेद्य दाखवताना देखील आपण त्यावर तुळशीपत्र ठेवतच असतो. त्यामुळे बघा जेव्हा आपण असा घास तुळशीपत्र ठेवून गाईला खाऊ घालतो तेव्हा आपली इच्छा थेट विष्णूंपर्यंत पोहोचते आणि नक्कीच आपल्याला त्या कामामध्ये इच्छित असं यश मिळतं आणि आपल्या कामामधले जे अडथळे अडचणी आहेत ते दूर होतात. त्यामुळे नक्की हा उपाय सगळ्यांनी करा. शुक्रवारी वसुबारस दिवशी गाईला तुम्ही या वस्तू नक्की खाऊ घाला. वसुबारस दिवशी या वस्तूंचं खूप महत्त्व आहे. तुम्ही भले उपवास केलेला नाही वसुबारससाठी तरी चालेल, पण तुम्ही गाईला ही वस्तू खाऊ घाला. मुलांसाठी देखील तुम्ही असा हा उपाय करू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.